नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर एम्ब्रॉयडरी जर असेल ब्लाऊजला पाठीमागे तर blouse कसा कटिंग करायचा आणि स्टिचिंग कसा करायचा हे पण मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये ह्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी खूप उपयोगी आहे हा व्हिडिओ. तर एम्ब्रॉयडरी जो आहे तो पाठीमागलचा आहे आणि बाही पण तिथेच आहे जवळजवळ. तर एवढे छोटा गळा असतो की बसतच नाही आपला गळा. तर ते कसं कटिंग करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, मी आधी सुरुवातीला अस्तरवर कटिंग करून घेते, पेपर पॅटर्न ठेवून फक्त पाठीमागलचा भाग, आणि नंतर मग तुम्हाला त्या blouse पीसावरती कटिंग करून दाखवते. तर छोटा असतो गळा डिझाईनचा तो आणि आपला जो असतो तो मोठा असतो. तर त्यासाठी तर एम्ब्रॉयडरी थोडी थोडीशीच येते, डिझाईन थोडी थोडीशी येते, जास्त नाही येत. तर ती नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीला काय होतं, ते कसं कटिंग करायचं ते समजत नाही. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, नक्की तुम्हाला जमेल कटिंग करायला. तर हे बघा, आता आपण पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर हा 36 साईजचा blouse आहे. तर हा बघा असा ठेवला तर गळा जो आहे आपला तो मोठा आहे आणि एम्ब्रॉयडरीची आहे जी तो छोटा आहे. तर सुरुवातीला आपण हे ठेवून बघितलं मी, तर गळा येत होता तो डिझाईनचा, पण बाही कमी पडेल, बाहीला पण एम्ब्रॉयडरी आहे आणि बाही पण कमी पडेल म्हणून मग मी थोडंसं खाली घेतलं. तो गळा गेला तरी चालेल, त्यावरती आपल्याला लेस लावता येईल. तर बघा, मी अगोदर हे पण ठेवून घेतलं आणि बाहीचं पण ठेवून बघितलं होतं, पण बाही कमी पडत होती म्हणून खाली खाली सरकावून फक्त खालचे जे फुलं आहेत एम्ब्रॉयडरीचे ते येतील या प्रकारे मी ठेवून पाठीचा भाग अस्तरचा ठेवून कटिंग करून घेते. तर तुम्ही पण नवीन असणाऱ्या मैत्रिणींना असे कन्फ्यूज होत असेल तर नक्की हा व्हिडिओ बघून तुम्ही शिकू शकता. तर आता आपण हे पाठीमागचा भाग कट करून घेऊया, मग तुम्हाला मी बाहीचं पण कट करून दाखवते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप तुम्हाला युजफुल होणार आहे हा व्हिडिओ. आणि जर कस्टमरला आवडलं तर लेस पण लावून घ्यायचं. तर ते साईडला ठेवून आपण आता अगोदर बाही पण घेऊयात. जर छोटी असेल बाही तर बरोबर येईल, ही बरोबर डिझाईन बसेल, पण जर मोठी असेल तर नाही बसत. हे बघा, माझी मोठी आहे तर मी कशा पद्धतीने मी ठेवून घेतली आहे. थोडीशी मला कमी पडत आहे ती एका साईडने, तर मी जॉईन करून घेणार आहे नंतर शिवता वेळेस.
तर एकावरती एक ठेवलेला आहे, सरळवरती सरळच ठेवून मी पेपर पॅटर्न ठेवून आखून कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपण स्टिचिंग करूयात लगेच. तर कशा पद्धतीने करायचं ते, तर बघा मी अगोदरच सुरुवातीला जो एम्ब्रॉयडरी आहे ते सरळवरतीच अस्तर ठेवला आहे, म्हणजे आपल्याला अशी खाली टिप देऊन मग पलटून आपल्याला शिलाई करून घेता येईल, वरून दाब टीप देऊन. तर अशी असले ना तसं कधी कधी सुचतच नाही कशी कशी कटिंग करायची ते. तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की शिकू शकता. तर बघा व्यवस्थित मी ठेवून आधी पिन लावून घेतले आणि मग नंतर गळ्याचा आकाराने आपण शिलाई करून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेत आहे. आता आपण इथे पलटी करून घेऊयात आणि मग पाठीच्या साईडने खालच्या साईडने दाब टीप देऊन घेऊयात आणि गळ्यावरती पण आपण एक टीप देऊन घेऊयात, म्हणजे फिनिशिंगसोबत खूप छान blouse पाठीमागचा तयार होईल पार्ट. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती खूप सारे Katori blouse cutting stitching, 4 tucks blouse cutting stitching झालं, प्रिन्स कट blouse कटिंग स्टिचिंगचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला भेट द्या आणि सगळे व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण घरच्या घरी तुमचा blouse शिवायला शिका. तर बघा सगळीकडून मी शिलाई करून घेतली आहे. तर आपला पूर्ण पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता टक्स टाकून घेऊयात. आणि तुम्हाला म्हणजे या कस्टमरनी माझ्या कस्टमरनी सांगितलं होतं की वरून लेस नका लावू, असंच ठेवा, म्हणून मी असं ठेवले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लेस पण लावू शकता. हे बघा बाही पण मी शिवून तयार केलेली आहे. असा छोटी असेल तर तेवढीच येईल एम्ब्रॉयडरी आणि जर मोठी बाही असेल तर अशी डिझाईन येईल, पण ही पण छान वाटते. तर बघा नक्की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जे नवीन शिकणारे आहेत मैत्रिणींना त्यांनापर्यंत शेअर करा.